नमस्कार मित्रांनो, सध्या सणासुदीचे दिवस आहेत. माझे शेतकरी बांधव तथा शेतकरी मजूर सध्या कापूस वेचणीच्या कामामध्ये व्यस्त आहेत. सध्या आपल्या या संपूर्ण कॉटन बेल्टमध्ये हे काम जोरदारपणे चालू आहे. मराठवाड्यात ज्याला आपण पांढरं सोनं म्हणतो त्याची वेचणी म्हणजे हे मुख्य काम असतं. सध्या या कापूस वेचणीसाठी दहा रुपये किलो या दरानं मजूर कापूस वेचत आहेत. दिवस मावळतीला चाललेला आहे. या माता मावल्या दिवसभर या ठिकाणी कापूस वेचून आपला कापूस मोजणीसाठी या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. शेतकरी त्यांचा कापूस मोजून घेत आहेत. या माता मावल्यांना इथून जाऊन घरचा स्वयंपाक करावायचा आहे. हा कापूस म्हणजे मराठवाड्याचं नगदी पीक. बहुतांश मराठवाड्याचं अर्थकारण जे आहे ते या कापसावरच अवलंबून आहे. यावर्षी दुर्दैवानं पाऊस जास्त झाला. सरासरी उत्पादनामध्ये पन्नास टक्के घट होण्याची शक्यता आहे, कारण की खालच्या भागातील जो कापूस आहे, दोड्या आहेत, त्या पूर्णपणे सडलेल्या आहेत. कापूस वेचणीसाठी जड जात आहे, त्यासाठी मजूरही नाखुश आहे. कापसाचं पण नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी हा सगळा कापूस एका ठिकाणी गोळा करून काळजाच्या पलीकडे जपतो आहे. पण दुर्दैवानं यावर्षी केंद्र सरकारने रुईवरील आयात शुल्क एकतीस डिसेंबरपर्यंत शून्य केलेलं आहे. त्यामुळं कापसाचे दर माझ्या माहितीप्रमाणे जानेवारीपर्यंत तरी सात हजाराच्या पुढे जातील असं वाटत नाही. शासनाने जरी कापसाला हमी भाव सात हजार सातशे दहा रुपये दिलेला असला आणि लांब धाग्याला सात आठ हजार शंभर दिलेला आहे, परंतु सध्या कापसामध्ये ओलावा आहे या नावाखाली सी सी I केंद्र सर म्हणजे सी सी I कापूस खरेदीसाठी तयार नाही. या ठिकाणी हा कापूस मोजून घराकडे चाललेला आहे. हे भरलेले कापसाचे भोत किंवा पोते म्हणूया आपण, हे आता बैलगाडीनं शेतकरी आपल्या घरापर्यंत नेत आहेत. दिवस मावळतीला गेलेला आहे, अंधार पडलेला आहे. आता हा जो कापूस आहे हा कापूस आपल्या घरामध्ये साठवून ठेवून शेतकरी शासनाने दिलेल्या हमी भावाची वाट पाहत आहे. हा कापूस एका ठिकाणी गोळा करून शेतकरी काळजाच्या पलीकडे जपतात. शेतामध्ये भोतामध्ये भरून आण भो कापूस दिवसभर वेचायचा, भोतामध्ये भरायचा, त्याचं वजन करायचं, तो बैलगाडीनं रस्त्यांची अशी दुरावस्था, तो घरापर्यंत आणायचा, परत ते भोतं किंवा ते पोते असतील ते खाली करायचे, कारण दुसऱ्या दिवशी परत वेचणीसाठी ते रिकामे करावे लागतात. हे सगळं पाहता पहा, हा चिमुकला सुद्धा आपल्या आईवडिलांना मदत करत आहे. हे सगळं कष्ट बघून असं वाटतं शासनानं या कापसाला किमान दहा हजार रुपये तरी भाव द्यावा, जेणेकरून या शेतकऱ्याच्या कष्टाला खरं फळ मिळेल. नसता शेतकऱ्याच्या पदरी यावर्षी उत्पादन खर्च वजा जाता काही पडेल असं मला तरी नाही वाटत. खूप खूप धन्यवाद.